हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही तरी ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. तर मागच्या काही दिवसात काय झालं आहे तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे, मला काय सांगायची गरज नाही आहे. पण गेल्या 8 वर्षापासून बघा मी साथ दिलेली, एवढी स्वार्थासाठी नाही दिली मी कधी, स्वार्थासाठी म्हणजे कुणालाच नाही दिली मी स्वार्थासाठी साथ, कधीच नाही दिली स्वार्थासाठी, कुणाला मी ॲडवाईज नाही दिलं. सगळ्यांचं चांगलं व्हावं म्हणून ह्या हिशोबाने मी साथ देत गेले. आणि सरांचं तर कसं आहे, मी त्यांची साथ का देत होते म्हणजे मीच नाही तर आमची सगळी टीम, सगळ्यांना असं वाटायचं की नाही का सगळ्यांचं घरदार आहे, सगळं व्यवस्थित आहे, वेल सेटल आहे. तर सरांनी पण कुठंतरी म्हणजे सरांचं पण कुठेतरी घर व्हावं, सरांनी पण वेल सेट व्हावं, कर्ज ह्या त्या गोष्टी सगळं त्यांच्या डोक्यावरनं निघून जावं, ह्या विचाराने आम्ही सगळे नाही का सपोर्ट करायचो त्यांना निस्वार्थनी, अजिबात कसलाही स्वार्थ न ठेवता निस्वार्थनी आम्ही सगळे सरांची हेल्प केली. हेल्प म्हणजे सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत होतो आम्ही. ह्याच्यामध्ये काय माझा स्वार्थ नव्हता, काही नाही, किंवा कोणाच्याही मनाला मला ठेस पोचवायचे नव्हते, किंवा कोणाला मला कोणाचा हक्क काढून घ्यायचा नव्हता, काहीच करून घ्यायचं नव्हतं मला. फक्त एक सपोर्ट म्हणून आम्ही करत होतो. कारण बघा ॲक्टिंग हे मला लहानपणापासून आवडत होतं. ॲक्टिंगपेक्षा मला डान्समध्ये खूप इंटरेस्ट होता. मी लहानपणी बघा मला आठवत नाही, पण लहानपणापासून मी डान्सची खूप म्हणजे वेडी होती, पागल होती. कुठं गाणं लागलं की नाचत बसायचे, आरशात बघून मी नाचायचे लहानपणी, मला आठवते. तो खूप इंटरेस्ट होता. आणि मी मम्मीला म्हणायचे पण की मम्मी मला आहे ना DIDमध्ये जायचं आहे. ते आधी होतं ना DID, dance India dance. मी म्हणायचे मम्मी मला याच्यामध्ये जायचं आहे. तर बघा त्यावेळेस त्या गोष्टीला मला सपोर्ट नाही मिळाला, नाहीतर मला जर आज सपोर्ट असता ना तर कदाचित आज मी खूप वेगळ्या लेवलवर असते. खूप असं नाही की माझ्यामध्ये टॅलेंट नाही आहे, माझ्यामध्ये पण टॅलेंट मस्त कुठून कुठून भरलेलं आहे, पण काय ना ती असं मला प्लॅटफॉर्मच नाही मिळाला त्या त्या वेळेला, ते ते प्लॅटफॉर्मच नाही मिळालं मला. योग्य प्लॅटफॉर्म मिळणं लय गरजेचं होतं मला. आणि मी स्वतःहून पण स्वप्न पूर्ण करण्याचे प्रयत्न करत होते, पण खूप अडथळे येत होते, खूप अडथळे येत होते.
असं नाही की मला ॲक्टिंगमध्ये हे नव्हतं, ॲक्टिंग पण मला खूप आवडायची. ॲक्टिंग, डान्स हे मला माझा खूप आवडीचा विषय होता. असं शिक्षणामध्ये एवढं इंटरेस्ट नव्हतं मला, बट तरी मी माझं शिक्षण केलं आहे कम्प्लीट आणि मग करिअरमध्ये शिरले. असं नाही की मी ह्याच वेबसिरीजमध्ये काम करत होते पांडुरंग सरांसोबत, नाही. याआधी मी तर सरांसोबत काम करण्याआधी मी खूप ठिकाणी कामं केलेले आहेत. म्हणजे ह्याच्यासाठी नाही, टीव्हीसाठी मी काम केलेले आहेत, कधी सिरियलमध्ये, वेबसिरीजमध्ये आणि background dancer as a hero हिरोईनच्या मागे असे मी खूप केलेले आहेत. आता ते यूट्यूबवर नाही येते, आता ते कुठे कुठे गेलेत पाठवले ते नाही माहिती मला, बट मी खूप केलं आहे. मग नंतर ना मला बघा 2018मध्ये सरांशी ओळख झाली. मग त्यानंतर मी म्हणलं आपल्याला काय आता बाहेर मूवीमध्ये वगैरे काय काम मिळणार नाही आहे कधी, ते मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागेल, खूप मेहनत करावी लागेल. ते एक लकी असतं की पटकन बघितलं की लगेच सिलेक्शन होतं, मूवीमध्ये घेतलं जातं. तशा काही गोष्टी नाही आहे, त्याला पण नशीब लागतं. तशा काही गोष्टी माझ्यासोबत घडल्या नाही. तर कितीतरी आता लोक लाईन लावून बसलेले असतील, मला ॲक्टर म्हणून घ्या, मला हिरोईन म्हणून घ्या, मला असं मला तसं. आता तेवढं ते वेळ पण नाही राहिला मला जाऊन तिकडे ह्या सगळ्या गोष्टी करायला. होती मला आवड म्हणून मी आपलं काम करत करत म्हणलं यूट्यूब बेस्ट आहे की जिथे सोशल मीडिया, टीव्हीला पण पब्लिकच बघते आणि सोशल मीडियावर यूट्यूबला पण पब्लिकच बघते. आजकाल टीव्ही असूनसुद्धा लोक मोबाईल यूज करतात. तर म्हणलं चला यूट्यूब तर यूट्यूब. मग 2018पासून मी यूट्यूबवरच काम करत आलेली आहे. सरांबरोबरच काम केलेलं आहे. सरांबरोबरच मी पण हळूहळू त्यांचं बघून बघून मी पण चॅनल ओपन केला, मी पण ब्लॉगिंग करते. म्हणजे शिकायला मला खूप मिळालं, असं नाही की नाही काहीच नाही मिळालं मला, शिकायला भरपूर मिळालं. आणि आपल्याला म्हणजे काम करता करता कुठं आपले ते छोटे मोठे स्वप्न होते म्हणलं ते पण पूर्ण होत आहेत आपले, म्हणून मी ह्या गोष्टी करत होते. पण मला इतकी बदनामी मिळाली ना, फक्त एक साथ दिली म्हणून इतकी नको तसले मला माझ्यावर ब्लेम करण्यात आले, माझ्यावर नको तसले आरोप करण्यात आले. खूप काही मी खूप सहन केले. लय मला मानसिक त्रास पण झालेला आहे, खूप म्हणजे खूप मानसिक त्रास झालेला आहे. मी आता ते एक्सप्लेन पण नाही करू शकत की.
काय माझी परिस्थिती झाली, किती मला त्रास झालाय, मी किती सगळ्या गोष्टींना इग्नोर करून, तरी पण मी त्या गोष्टींना इग्नोर करून मी साथ देत होते, काम करत होते. आता मला सांगा, आम्ही काम केलं, आम्ही साथ दिली, सपोर्ट केलं, तर काय होणार आहे? हेच की इन्कम जास्त येईल, सरांच्यावरचे जे कर्ज काय आहे ते फिटेल, स्वतःचं घर घेतील, बंगला असेल काय असेल ते घेतील आणि ते राहतील त्यांच्या घरी. का आम्ही येणार आहे त्यांच्या घरी राहायला? ते सरांनी जर त्यांचं घर बीर बांधलं तर त्यांचीच फॅमिली राहणार, तेच सुखाने राहणार. का आम्ही जाऊन राहणार त्यांच्या बंगल्यावर की बाबा आम्ही सपोर्ट केलंय तर आमचा हक्क आहे त्या बंगल्यामध्ये राहण्याचा, त्या घरामध्ये राहण्याचा? असं नाही. ते एक फ्रेंडच्या नात्याने आता आम्ही गेल्या 8 वर्षापासून काम करतोय सगळे टीम, तर एक ती बॉन्डिंग होते तशी क्रिएट आपोआपच. आता मला सांगा, एखादा आपण घरामध्ये प्राणी आणला, डॉग आणला, तर माणसापेक्षा जास्त अटॅचमेंट होते त्या प्राण्यांशी. मग आपण तर माणसं आहोत, बॉन्डिंग होते, फ्रेंडशिप असते, सगळ्या काही गोष्टी, मग ती एक बॉन्डिंग क्रिएट होते. आणि असं पण काय वाईट वाटण्यासारखं आम्ही वागत नव्हतो, म्हणजे शिव्या घालण्यासारखं आम्ही असं काहीच वागत नव्हतो. ब्लॉगिंगमध्ये पण नॉर्मलीच असायचो. तुम्ही माझे बघा, सगळे माझे ब्लॉग बघा की काही असं अश्लीलपणा, काही असे वेगळे चाळे काय केलेत का आम्ही, म्हणजे काय तुम्ही बघा माझे ब्लॉग किंवा सरांचे. आणि आता ॲक्टर आहे म्हणल्यावर रील्स बनवणं, व्हिडिओ हे ते कॉमेडी व्हिडिओ हे तर करणारच. आता मला सांगा तुम्ही, शाहरुख खान, सलमान खान ह्या सगळ्या गोष्टी कितीतरी हिरोईन बरोबर ते करतात, काम करतात. मग असं थोडी त्यांचं काही ना काही असेलच म्हणून शूट पर पुरतं, काम करण्यापुरतं ते त्यांचं बॉन्डिंग तिथपर्यंत जमलेलं असतं, क्रिएट झालेलं असतं. शूटिंग संपलं की विषय पण संपला, काहीच नसतं, काहीच घेणं देणं नसतं. अशा अशा असतात गोष्टी. तर आता तुम्हाला त्या लोकांना समजवणं अवघड आहे. आता मी तर काय शूटिंग करणार नाही आहे, माझा तर पूर्ण इंटरेस्टच गेलेला आहे त्याच्यामधला, शूटिंग ह्या त्या गोष्टीमधला पूर्ण इंटरेस्ट गेलेला आहे. मला तर करायचंच नाही आहे. ह्या लोकांमुळं माझं करिअर बरबाद झालेलं आहे. मी जे स्वप्न बघितले होते, माझे स्वप्न सगळे पाण्यात गेलेले आहेत, सगळे.
सगळे स्वप्न माझे पाण्यात गेले. माझं करिअर स्टॉप केले मी. म्हणजे जी माझी एक आवड, माझी कला होती, ती कला मी स्टॉप केलेली आहे ह्या लोकांमुळं. खूप हर्ट होतं मला. सगळ्यांनी साथ सोडली, सगळ्यांनी. म्हणलं चला शूटिंग हे ते गोष्टी बंद, बंद तर बंद, पण म्हणलं माझं चॅनल आहे स्वतःचं, मी चॅनलवर काम करेल. पण त्या चॅनल, माझ्या चॅनलनी पण साथ सोडली. माझं चॅनल पण यूट्यूबवाल्यांनी डिमॉनिटाईज करून टाकले. सगळीकडनं प्रॉब्लेम प्रॉब्लेम. मला आहे ना मागच्या काही दिवसात खूप मानसिक त्रास झाला, खूप खूप म्हणजे खूप मानसिक त्रास झालेला आहे, बिनकामाचा ते पण. माझं सगळं करिअर स्टॉप झालंय. नको तसले मी बोलणं ऐकलेली आहेत. असं काय करत होते मी, फक्त कामच करत होते. असू द्या. बघा, 16 तारखेला ना, फेब्रुवारी ह्या महिन्यात 16 तारखेला मला एक मेल आला की माझा चॅनल सस्पेंड होऊ शकतो म्हणून, असं मला मेल आला. कारण मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होते, म्हणजे माझा मूड नव्हता, चॅनलला काय पडत नव्हतं, म्हणून मी आपलं शॉर्ट्स व्हिडिओ टाकत होते जे फनी असतील ते. मला नव्हतं माहिती की त्यांनी ते चालत नाही यूट्यूबला, तर त्याच्यामुळं मला वॉर्निंग दिली की सस्पेंड होऊ शकतो म्हणून चॅनल. तर मग त्यांनी अपील करायला लावलं, मी अपील केलं आणि मी खूप रिक्वेस्ट करत होते देवाला की ती अपील रिक्वेस्ट जी मी पाठवली ती एक्सेप्ट करावी यूट्यूबवाल्यांनी, पण त्यांनी ती रिजेक्ट केली. आणि पुन्हा मला 3 महिन्याचा चान्स दिलाय मी री अपील करावं म्हणून. 3 महिने म्हणजे 21 मेला, 21 मेपर्यंत माझा चॅनल डिमॉनिटाईज राहणार आहे. म्हणजे चॅनल चालू आहे माझा, पण अर्निंग जे असतं ना ते स्टॉप केलेलं आहे यूट्यूबवाल्यांनी. आता हे ऐकून काही काही लोकांना खूप भारी वाटत असेल, खुश झाले असतील की बरं झालं, असंच व्हायला पाहिजे, तसंच व्हायला पाहिजे.
आणि मग मी कधी कुणाचा वाईट विचार नाही केला, कधीच नाही केला मी कुणाचा वाईट विचार. सगळ्यांचं चांगलं व्हावं मी हाच विचार केला. असो म्हणलं घरी जाऊन मी एक नवीन सुरुवात करावी, घरच्यांसोबत व्हिडिओ बनवावे, पप्पांना घेऊन कॉमेडी व्हिडिओ ह्या त्या गोष्टी करावं. मी खूप विचार केला होता, खूप स्वप्न घेऊन जाणार होते इकडनं. पण यूट्यूबवाल्यांनी पण यूट्यूबने पण माझी साथ सोडली. कोणच नाही समजू शकत माझा त्रास, कोणच नाही. आता तुम्हाला असं वाटत असेल मी रडून रडून सिंपती काढून घेण्याचा प्रयत्न करतेय असं, तसं काहीच नाहीये. माझ्या मनामध्ये किती त्रास असला तो मला माहिती आहे, तर तुम्हाला पण माहिती आहे. व्हिडिओ खाली सगळे माझ्या नावाचे कमेंट्स कसे कसे यायचे ते, मला त्याचा त्रास झालाय, खूप झालाय. पण मी त्याची काळजी न करता तरी मी सपोर्टच करण्याचा प्रयत्न केला. असो, चला व्हिडिओ खूप मोठा होतोय, भेटू आपण परत. आणि हा प्लीज ज्यांना ज्यांना असं वाटतं माझं चांगलं व्हावं तर प्लीज प्रेयर करा की माझं चॅनल पुन्हा मॉनिटाईज व्हावं म्हणून. प्लीज माझं चॅनल पुन्हा मॉनिटाईज व्हावं म्हणून प्रार्थना करा. फक्त ते एकच आशा, उम्मीद, होप्स आहेत माझ्याकडे, बाकी काहीच नाही आहे. Bye bye.